मित्रांनो, तलाठी भरती 2023 चे निकाल जे आहेत ते पुन्हा एकदा लावलेले आहेत. सुधारित गुणवत्ता याद्या जे आहेत ते प्रसिद्ध केलेले आहे. मित्रांनो, कोणते चेंजेस याच्यामध्ये झालेले आहेत की नवीन सुधारित गुणवत्ता यादी जे आहे ते लावावं लागल्या. तसेच मित्रांनो, जे 13 डिस्ट्रिक्ट बाकी होते तर त्यांचे देखील इथं गुणवत्ता यादी जे आहे त्या लावलेल्या आहे. तर मित्रांनो, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असेल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. मित्रांनो, हे PDF सुद्धा तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे डाउनलोड करता येतील. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनलवर सगळे जे आहेत ते अपलोड केलेले आहे, इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. मित्रांनो, आगामी पदांसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर मित्रांनो, practice exam preparation app download करा. इथे तुम्हाला आगामी पदांसाठी सर्व स्टडी मटेरियल, ज्याच्यामध्ये टेस्ट सिरीज असतील, बॅचेस असतील, सर्व काही तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तसेच फ्री स्टडी मटेरियलमध्ये तुम्हाला करंट अफेअर्स, त्यानंतर मित्रांनो मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, स्टडी नोट्स वगैरे सर्व काही तुम्हाला तिथे फ्रीमध्ये आहे. तर काय करायचं आहे, practice exam preparation app download करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, एक प्रसिद्धीपत्रक जे आहे ते प्रसिद्ध केलेले आहे. ते प्रसिद्धीपत्रक आपण अगोदर पाहूयात, त्याच्यानंतर काय चेंजेस झाले ते पाहूयात. तर पहा मित्रांनो, तलाठी भरती 2023, तर याच्यामध्ये दिलं की तलाठी भरती TCS ion कंपनीकडून घेण्यात आली होती. परीक्षेनंतर परीक्षेतील प्रश्नावर घेण्यात आलेल्या आक्षेपांच्या बाबतीत TCS कडून घेतलेल्या निर्णयाच्या कारवाईविरुद्ध माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल करण्यात आली होती. तर मित्रांनो, 13 फेब्रुवारी 2024 रोजी याचिकाकर्त्याने सादर केलेल्या निवेदनातील तक्रारीचे निवारण करण्याचा निर्णय या याचिकेमध्ये दिला. या निर्देशानुसार कळवण्यात येते आहे की तलाठी भरती परीक्षा TCS ion कंपनीकडून एकूण 57 शिफ्टमध्ये या तारखापर्यंत घेण्यात आली, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर याच्यामध्ये पहा, प्रश्न उत्तरांबाबत TCS कंपनीकडून प्राप्त आक्षेपांचे पुनर्विलोकन करण्याची कारवाई TCS कंपनीकडून आता पूर्ण करण्यात आलेली आहे आणि पुनर्विलोकनानंतर TCS कंपनीकडून 79 प्रश्नांमध्ये उत्तर सूची प्रश्न याबाबत घेतलेले आक्षेप बरोबर असल्याचे मान्य करण्यात आले आहे. त्यानुसार आता प्रश्न उत्तर तालिकेतील एकूण 219 प्रश्नांमध्ये त्यांच्या उत्तर सूचीमध्ये बदल करण्यात येत आहे. एकूण 39 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहे. तसेच 180 प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुमचे काही मार्क्स वाढले का, रिझल्ट जो आहे तो चेक करा, PDF download करा. तुमचे मित्रांनो किती मार्क्स वाढलेत आफ्टर नॉर्मलायझेशन चेक करून मित्रांनो खाली कमेंटमध्ये टाका. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यामध्ये योग्य ती सुधारणा करण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्त माहिती सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर 219 प्रश्नातील बदलानुसार गुणवत्ता यादीमध्ये बदल झाला आहे. त्यानुसार सोबत 36 जिल्ह्यांच्या जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहे. तलाठी भरती परीक्षा देणाऱ्या काही उमेदवारांचे निकाल राखून ठेवण्यात येत आहे. त्यांची जिल्हानिहाय यादी देखील प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच 11 अशा उमेदवारांची जिल्हानिहाय यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे ज्यांच्याबाबत शासन स्तरावर नंतर निर्णय जे आहे ते घेतले जातील. ही उमेदवारांचे काही यादी आहेत की यांचे जे आहेत मित्रांनो काही गोष्टी पेंडिंग आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जास्त स्पष्टता नाही आहे. यादी मित्रांनो फक्त दिलेले आहे, विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे आणि मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, आपल्या डिस्ट्रिक्ट कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये अर्ज केलेला आहे तेवढं दिलेलं. तर या दोन याद्या पाहून त्यानंतर तुमचा निकाल पाहण्यासाठी काय करायचं आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये mahabhumi.gov. वेबसाईटची लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो त्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता किंवा टेलिग्राम चॅनल आपला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंक दिलेली आहे, तर त्यावर क्लिक करायचे, सगळे निकाल जे आहेत तुम्हाला अपलोड झालेले दिसतील. इथून मित्रांनो तुम्ही डाउनलोड करून जे आहे ते पाहू शकतात. तर अशा प्रकारे मित्रांनो काही चेंजेस जे आहे ते झालेले आहे. तुमच्या गुणवत्ता यादीमध्ये तुमचे मार्क जे आहे ते वाढले असतील, कमी तर मित्रांनो शक्यतोच कुणाचे झाले असतील. तर काय चेंजेस झालेले आहे तुमच्या निकालामध्ये खाली कमेंटमध्ये नक्की टाका. आणि मित्रांनो लवकरात लवकर शासनाने निवड याद्या देखील प्रसिद्ध कराव्या अशी मित्रांनो अपेक्षा आहे. तर चला मित्रांनो, जे काही अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत शेअर केले जाईल आपल्या मित्रांनो टेलिग्राम चॅनलच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. त्यासाठी काय करायचं, सबस्क्राईब करून ठेवा. काही अडचण असेल, काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की टाका. चला मित्रांनो, धन्यवाद, थांबतोय. Bye all of you.